अभिनेत्री शिल्पा शिंदेने संजीवनी, आम्रपाली, भाभी यांसारख्या अनेक मालिकांमध्ये काम केलं. पण तिला खरी ओळख मिळवून दिली ती भाभीजी घर पर है या मालिकेने. या मालिकेत तिने साकारलेली अंगुरी भाभी इतकी गाजली की आजही तिला याच व्यक्तिरेखेच्या नावाने ओळखलं जातं. शिल्पाने मालिकांप्रमाणे रियालिटी शोमध्ये देखील काम केले आहे. झलक दिखला जा या कार्यक्रमात ती झळकली होती. आता ती फिअर फॅक्टर या कार्यक्रमात आपल्याला दिसत आहे. शिल्पाच्या व्यावसायिक आयुष्याप्रमाणे तिचं वैयक्तिक आयुष्य नेहमीच चर्चेत राहिलं. अभिनेता रोमित राज याच्यासोबत ती नात्यात होती. मायका या मालिकेच्या सेटवर त्या दोघांची ओळख झाली होती. ते दोघं लग्नही करणार होते. पण साखरपुडा झाल्यानंतर काहीच महिन्यानंतर त्यांनी लग्न न करण्याचा निर्णय घेतला. शिल्पा आता लवकरच एका अभिनेत्यासोबत लग्न करणार असल्याची चर्चा आहे. शिल्पा सध्या फिअर फॅक्टर खतरों के खिलाडी या कार्यक्रमात दिसत असून ती स्टंट करत असतानाच मजामस्ती करताना देखील दिसत आहे. शिल्पा आणि करणवीर मेहरा या दोघांना आपल्याला फिअर फॅक्टर खतरों के खिलाडी या कार्यक्रमात सध्या पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमादरम्यानच त्यांच्यात केमिस्ट्री फुलली असून ते दोघं लवकरच लग्न करणार असल्याची चर्चा रंगली आहे. करण आणि शिल्पा हे दोघे अनेक वर्षांपासून एकमेकांचे मित्र असून ते आता त्यांच्या नात्याला एक नवीन नाव देणार असल्याचे कळते. करणवीरने रिमिक्स, बीवी और मैं यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. एवढंच नव्हे तर मेरे डॅड की मारुती, ब्लड मनी, रागिणी एम एम एस टू या चित्रपटांमध्ये तो झळकला होता. करणने दोन हजार नऊमध्ये देविकासोबत लग्न केले होते. पण दोन हजार अठरामध्ये त्याचा घटस्फोट झाला. घटस्फोटाच्या काहीच वर्षांनंतर त्याने निधी सेठसोबत लग्न केले. निधी आणि त्याच्या घटस्फोटाला आता नुकतेच एक वर्ष झाले आहे. करणवीर आणि शिल्पा आता त्यांच्या एका नवीन नात्याला सुरुवात करत आहेत. या दोघांचं कपल तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.